सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 8 जुलै 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री विजिटसाठी संपर्क 9156865791. जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण कच्चे आराखडे तयार. सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत तहसीलदारांना आदेश देण्यात आले आहेत. दिनांक 14 जुलैपर्यंत हे आराखडे तयार करण्यात येणार आहे. काही तालुक्यातील जिल्हा परिषद गटांचे तसेच पंचायत समिती गणाचे कच्चे आराखडे तयार झाले असून ते निवडणूक शाखेकडे पाठवण्याची लगबग सुरू झाली आहे. जिल्हा प्रशासनाकडे सर्व तालुक्यांकडून प्रारूप आराखडा प्राप्त होताच त्याची तपासणी तसेच दुरुस्ती केली जाईल. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय, पंचायत समितीच्या नोटीस बोर्डसह संकेतस्थळावर प्रारूप आराखडा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर 21 जुलैपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडे हरकती आणि सूचना सादर करण्यात येणार आहेत. त्या हरकतीनुसार जिल्हाधिकारी अभिप्रायासह दिनांक 28 जुलैपर्यंत विभागीय आयुक्तांना प्रस्ताव सादर करण्यात येणार आहेत. दिनांक 11 ऑगस्ट पर्यंत प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांवर सुनावणी होऊन निर्णय देण्यात येणार आहे. दिनांक 18 ऑगस्ट पर्यंत अंतिम प्रभाग रचना मान्यतेसाठी राज्य निवडणूक आयोग किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मतदार याद्यांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी काँग्रेसची समिती. विधानसभा निवडणुकीत मतदार याद्यांमध्ये विविध मार्गाने गैरप्रकार करून भाजपाने विजय मिळवला आहे, हे उघड झालेले आहे. निवडणूक आयोगाला हाताशी धरून भाजपाने चोरीच्या मार्गाने सत्ता मिळवली, पण यापुढे असे प्रकार होऊ नयेत, ते कसे रोखता येतील यावर उपाय सुचवण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. कृत्रिम फुलांवर बंदी घाला, आमदार महेश शिंदे यांची विधानसभेत लक्षवेधी. फुलशेतीच्या माध्यमातून 2000 कोटींचा व्यवसाय होत होता, परंतु गेल्या काही काळापासून प्लास्टिकच्या फुलांची आयात आणि निर्मिती वाढली आहे. त्यामुळे फुलशेती धोक्यात आली आहे. कृत्रिम फुलांची निर्मिती आयातीवर सरकारने बंदी घालावी, अशी लक्षवेधी कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी विधानसभेत मांडली. त्यावर फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे, त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. साताऱ्यातील मेडिकल कॉलेजसाठी हवेत आणखी 283 कोटी रुपये, निधी अभावी कॉलेजचे काम रखडले. छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारत बांधकामाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू आहे. या कामासाठी 283 कोटी रुपये निधीची गरज आहे. सरकारी उदासीनता आणि राजकीय अनास्था यामुळे मेडिकल कॉलेजला सुरुवातीपासूनच अनेक अडचणी आल्या. राज्य शासनाकडून निधी वेळेत उपलब्ध होत नसल्यामुळे त्याच्या कामाच्या गतीवर परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. निधी न मिळाल्यास हा प्रकल्प टांगणीला लागण्याची भीती आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची रिपब्लिकन सेनेची मागणी, जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2025 रद्द करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन सेना आक्रमक झाली आहे. सेनेचे राज्य नेते चंद्रकांत खंडाईत यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. राज्यात प्रचलित कायदे असून त्यांचा योग्य वापर होताना दिसत नाही. राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा बोजा ओढला आहे. अशावेळी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2025 या नावाने नवा कायदा करण्याचा घात सरकारने घातला आहे. नवीन कायद्यामुळे सुरक्षा कमी आणि असुरक्षता जास्त वाटत आहे. या कायद्याने पोलिसांना पुन्हा अमर्याद अधिकार मिळवून जनतेचे मूलभूत अधिकार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला बाधा येण्याचा धोका आहे. या कायद्याचा वापर राजकीय विरोधकांच्या विरोधात होऊ शकतो. त्यामुळे हा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी रिपब्लिकन सेनेतर्फे करण्यात आली आहे. थकलेल्या मानधनासाठी आशा सेविकांचे वाईत ढोल ताशा आंदोलन. आशा सेविकांच्या प्रश्नासाठी रिपाई आक्रमक. सरकारने कर्मचाऱ्यांवर काय वेळ आणली, नागरिकांचा प्रश्न. कोरोना काळात जीवाची पर्वा न करता आरोग्य सेवा देणाऱ्या आशा सेविकांना अनेक महिन्यांपासून मानधनापासून वंचित ठेवण्यात आले आहे. या अन्यायाविरोधात वाई येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए तर्फे जोरदार ढोल ताशा आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व स्वप्नील गायकवाड यांनी केले. शून्य शिक्षक नियमाविरोधात शिक्षक शिक्षकेतर संघटना आक्रमक. सातारा येथे शुक्रवारी मोर्चाचे आयोजन. सातारा जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये पटसंख्याबाबत त्या शाळेचे वर्ग शून्य शिक्षण ठरवून बंद करणे व त्या पद्धतीची संच मान्यता नियमित करणे या अन्यायकारक नियमाविरोधात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनेने दंड थोपवले आहेत. या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या नियमाच्या विरोधात या संघटनांनी साताऱ्यामध्ये शुक्रवार दिनांक 11 जुलै रोजी मोर्चाचे आयोजन केले आहे. याची माहिती संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष अशोकराव थोरात व राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाचे उपाध्यक्ष सचिन नलावडे यांनी दिली. राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रात मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलनाचे सत्र सुरू होणार आहे. सातारा जिल्ह्यात 11 जुलै रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा राजवाडा ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गाने काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये वेगवेगळ्या संघटनांचे किमान 1000 कर्मचारी सहभागी होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. राज्यातील गट सचिवांचे कराडमध्ये बेमुदत उपोषण. विविध मागण्यांसाठी प्रीतीसंगमावर झाडाखाली मांडले ठाण. सेवा सहकारी संस्थांच्या सचिवांचे थकीत व नियमित वेतन शासनाने तत्काळ द्यावे या आणि अन्य मागण्यांसाठी राज्यातील गट सचिवांनी कराड येथील प्रीतीसंगम बागेबाहेर सोमवारपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. यावेळी सहकारी उपनिबंधक कार्यालयातील अर्चना थोरात यांनी आंदोलनस्थळी भेट दिली असता गट सचिवांनी त्यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. रवींद्र काळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 11,000 विद्यार्थ्यांनी घेतला 11वी प्रवेश. सातारा जिल्ह्यातील 440 शाळा, कॉलेज व महाविद्यालयांमध्ये आतापर्यंत 11,000 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांनी दिली. शिवतर तालुका सातारा येथे विवाहित महिलेचा खून. पूजा प्रथमेश जाधव विवाहित महिलेचे नाव. खुनाचे कारण अद्यापही अस्पष्ट. शिवतर तालुका सातारा येथे सोमवारी दुपारच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने एका विवाहित महिलेचा गळा चिरून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. पूजा प्रथमेश जाधव वय 25 असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. अद्यापही खुनाचे नेमके कारण समजू शकले नाही.
घटनेची माहिती मिळताच सातारा तालुका पोलीस ठाणे खून झालेल्या ठिकाणी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून पंचनामा करण्याचे तसेच माहिती घेण्याचे काम सुरू होते. साताऱ्यात वायसी कॉलेज समोर एसटीचा टायर फुटला. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे घडली घटना. साताऱ्यातील वायसी कॉलेज समोर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असल्यामुळे सातारा बसस्थानकाकडे निघालेल्या इस्लामपूर आगाराच्या एसटी बसचा टायर फुटला. यामुळे प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. तसेच काही काळ वाहतूक ही विस्कळीत झाली होती. पवई नाका ते वायसी कॉलेज दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे या ठिकाणी अपघातांचे प्रसंग वाढले आहेत. साताऱ्यात दोन दुचाकींची चोरी. सातारा शहर परिसरातून चोरट्यांनी दोन दुचाकी चोरून नेले आहेत. पहिली तक्रार तोशिफ अत्तार, वय 36, राहणार सातारा यांनी दिली आहे. त्यांची MH 11 CK 9796 या क्रमांकाची दुचाकी बॉम्बे रेस्टॉरंट इथून चोरी झाली आहे. ही घटना दिनांक 4 जुलै रोजी घडली आहे. दुसरी तक्रार राहुल यादवराव गोडसे, वय 40, राहणार संभाजीनगर सातारा यांनी दिली आहे. त्यांची MH 11 CB 6130 या क्रमांकाची दुचाकी चोरट्यांनी कोडोली येथून चोरून नेली आहे. कराड बसस्थानकावरील खड्ड्याला फांदीचे झाकण, चालकांची कसरत, प्रवाशांमध्ये संताप. कराड येथील अत्याधुनिक बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावरच पडलेला भला मोठा खड्डा आणि त्यावर अपघाताचा इशारा देण्यासाठी टाकलेल्या झाडाच्या फांद्या हे दृश्य सध्या एसटी प्रशासनाच्या कारभाराची लक्तरे वेशीवर टांगत आहे. भुयारी मार्गाचे झाकण तुटल्याने तयार झालेल्या धोकादायक खड्ड्यामुळे बस चालकांना जीवघेणी कसरत करावी लागत असून चालक आणि प्रवाशांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. मलकापूर उड्डाणपुलाखालील रस्ता बनला वाहतुकीस धोकादायक. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलाचे काम कराड मलकापूर येथे सुरू आहे. या उड्डाणपुलाचे सेगमेंट बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मात्र उड्डाणपुलाच्या खालून 8 पदरी रस्त्याचे काम व दोन्ही बाजूला बांधण्यात येणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीट गटाराचे काम अतिशय संथपणे सुरू आहे. गटारासाठी अनेक ठिकाणी रस्ता मध्येच उकरला असून काही ठिकाणी सडी उभी करून ठेवली असल्याने ते धोकादायक बनले आहे. त्यामुळे वाहनधारकांसह प्रवाशांना नाहक त्रास होत आहे. हजारमाची तालुका कराड येथे मुलाचा वडिलांवर तलवारीने हल्ला. हजारमाची तालुका कराड येथे बैल व्यवस्थित सांभाळता येत नाही असे म्हणत मुलानेच वडिलांच्या डोक्यावर दगड घालत तसेच तलवारीने वार करत खुनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी रविवारी सायंकाळी कराड शहर पोलीस ठाण्यात जखमी संजय दिनकर शिंदे वय 56 यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करत पोलिसांनी संशयित मुलगा आकाश शिंदे वय 24 याला ताब्यात घेतले आहे. शनिवार रात्री ही घटना घडली आहे. काले तालुका कराड येथील चोरी झालेली म्हैस पोलिसांना सापडेना, शोधणाऱ्याला शेतकऱ्याकडून 5,000चे बक्षीस जाहीर. कराड तालुक्यातील काले गावात एका शेतकऱ्याची 29,000ची चोरीस गेलेली म्हैस 15 दिवस झाले पोलिसांना शोधून काढता आलेली नाही. त्यामुळे पोलिसांच्या तपासाला कंटाळून आता शेतकऱ्याने म्हैस शोधून देणाऱ्यास 5,000चे बक्षीस जाहीर केले आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पाटण प्रांताधिकारी कार्यालयासमोर मनसेचे आमरण उपोषण सुरू. कराड चिपळूण महामार्गाच्या निकृष्ट कामाबाबत आंदोलन. कराड चिपळूण महामार्गाच्या निकृष्ट कामासह इतर मागण्यांबाबत यापूर्वी केलेल्या आमरण उपोषणावेळी लेखी आश्वासन देऊनही राष्ट्रीय महामार्ग अधिकारी व प्रशासनाने आतापर्यंत कोणतीही पूर्तता न केल्याने संतापलेल्या मनसैनिकांनी पाटण तालुका महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तालुकाध्यक्ष गोरख नारकर यांच्या नेतृत्वाखाली पाटण प्रांताधिकारी कार्यालयासमोर सोमवार दिनांक 7 जुलैपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. हे आमचे आठवे उपोषण असून आता जोपर्यंत संबंधित कंपनीवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील असा इशाराही गोरख नारकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिला.
डिस्कळ व ललगुण तालुका खटाव परिसरात लांडग्याच्या हल्ल्यात 3 शेळी ठार. खटाव तालुक्यातील दुर्गम अशा उत्तर भागात 4 लांडग्यांच्या टोळीने रविवारी रात्री 1 ते पहाटेच्या सुमारास नवलेवाडी येथील रोहिदास पवार यांच्या एका शेळीवर हल्ला चढून तिचा पुरता फडशा पाडला. याच दरम्यान या लांडग्यांच्या टोळीने शिंदेवाडी येथील विजय चंद्र फाळके यांच्या घराबाहेर बांधलेल्या 2 शेळ्यांना ठार केले. लांडग्यांच्या हल्ल्यामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. लांडगे 4च असल्याचे अनपटवाडी येथील शेळी पालनाचा व्यवसाय करणारे तेजस भोसले यांनी त्यांच्या मुक्त संचार गोट्यात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे समजले. मागील महिन्यांपासून 6 शेळ्या तर मागील 4 दिवसात 15 शेळ्या अशा एकूण 21 शेळ्या आणि रात्रीच्या घटनेतील 3 अशा 24 शेळ्या या लांडग्यांच्या कळपाने ठार केल्या आहेत. फलटण तालुक्यातील आसुतावशी बंधाऱ्यावर कटडे उभारण्याची ग्रामस्थांची मागणी. सातारा व पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर नीरा नदीवर असणाऱ्या आसुतावशी कोल्हापूर बंधाऱ्याला संरक्षण कठीण असल्याने यावरून सुरू असलेली वाहतूक धोकादायक ठरत आहे. सध्या नीरा नदी दुधडी भरून वाहत असताना या बंधाऱ्याला संरक्षण कठीण नसल्याने धोका अधिक वाढला असल्याने संबंधित विभागाने याकडे कानडोळा करू नये, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते अशी भीती ग्रामस्थांच्याकडून व्यक्त होत आहे. वाई पोलीस ठाण्यातील लाचखोर पोलीस निरीक्षक फरार, हवालाला कोठडी. सामूहिक अत्याचार प्रकरणात गुन्हा दाखल करू असे ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळणाऱ्या प्रकरणात वाई पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक पसार झाला आहे, तर पोलीस हवालदाराला 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.